नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण टू डी डिझाईन संकल्पचित्र या विषयाचे रेखाटन आणि रंगकाम पाहणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी उभा कागद धरायचा आहे, कारण फुलदाणीची उंची रुंदीपेक्षा जास्त असल्याने कागद उभा धरूया. या पेपरवरती रेखाटन करण्यापूर्वी दोन तीन कच्चे रेखाटन करा, त्यामुळे तुम्हाला डिझाईन कशा प्रकारे रेखाटायची आहे याचा अंदाज येईल. मित्रांनो, कोणत्याही डिझाईनचे रेखाटन करण्यापूर्वी सुरुवातीला दोन तीन कच्चे रेखाटन करा. दोन तीन कच्चे रेखाटन केल्यामुळे तुम्हाला ती डिझाईन नेमकी कशा प्रकारे त्या डिझाईनची रचना करायची आहे याचा अंदाज येईल आणि त्या दोन तीन रेखाटनामधून तुम्हाला जे रेखाटन योग्य वाटते ते रेखाटन अंतिम रेखाटनासाठी तुम्ही निवडा, जेणेकरून तुमचं डिझाईन अधिक सुंदर आणि आकर्षक तयार होईल. मित्रांनो, या चॅनलवरती एलिमेंट्री आणि इंटरमिजिएट ग्रेड chitrakala परीक्षांना असणाऱ्या चारही विषयांचे प्रात्यक्षिकाचे व्हिडिओ नियमित मी अपलोड करत असतो. त्याचबरोबर प्रश्नपत्रिकाही सोडवून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तुम्ही जर चॅनलवरती नव्याने असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. फुलदाणीच्या वरील भागामध्ये मी ग्रेडेशन करणार आहे, त्यामुळे वरील भागामध्ये वक्ररेषांची मांडणी किंवा रचना करत आहे. खालील भागामध्ये एक लयदार रेषा घेऊया. तशा दोन रेषा घ्यायच्या आहेत, परंतु सुरुवातीला एक घेतलेली आहे आणि या ठिकाणी तीन ते चार वक्ररेषा घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी वरील भागाप्रमाणेच खालीसुद्धा ग्रेडेशन करता येईल. आणि रंगसुद्धा आपल्याला वरील भागामध्ये ग्रे रंग घेतलेला आहे, तोच या ठिकाणी ग्रेडेशनला वापरायचा आहे. आता या ठिकाणी चेक्सची डिझाईन घ्यायची आहे. तिरप्या रेषा मी या ठिकाणी फ्री हँड रेखाटत आहे. अशा प्रकारे तिरप्या रेषा घेऊन आपल्याला हे चौरस रेखाटलेले आहे. त्याचबरोबर आणखीन दोन लयदार रेषा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आता डावीकडील भागामध्ये फुलांचे अलंकारिक आकार रेखाटत आहे. तीन फुलांचे आकार या ठिकाणी घ्यायचे आहेत, जेणेकरून डिझाईन अधिक सुंदरही होईल आणि जास्त आकारांची दाटी आपल्याला त्या ठिकाणी करायची नसते.
आता या ठिकाणी मी बरेचसे आकार फुलांच्या बाजूला पानांचे रेखाटलेले आहेत, परंतु मी फक्त रंगकामामध्ये तीनच फुलं दाखवणार आहे. आता पोस्टर रंग घेतलेले आहेत. पांढरा, पांढऱ्याचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे आणि काळा थोडासा कमी. लाईट ग्रे रंग घेतलेला आहे आणि तो वरील भागामध्ये मी दिलेला आहे. आता या लाईट ग्रे रंगामध्ये काळ्या रंगाचं प्रमाण वाढवत जायचं आहे. थोडा थोडा काळा रंग वाढवत गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ग्रेडेशन व्यवस्थित झालेलं दिसेल. मित्रांनो, रंगकाम करत असताना फेर रेषांच्या बाहेर रंग जाता कामा नये, त्यासाठी पॉइंटेड ब्रश तुम्ही वापरणं गरजेचं आहे. आणि रंगामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त नसावं, नसता आपण दिलेल्या रंगामध्ये किंवा एखाद्या आकारामध्ये जर रंग दिला तर त्या ठिकाणी धब्बे येतात, प्लेन रंग बसत नाहीत. त्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाणसुद्धा रंगामध्ये व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे नियमित सराव केल्याने आपल्याला रंगामध्ये पाणी किती घ्यावं, ब्रश कसा वापरावा, ब्रशचा पॉईंट कसा असावा या सर्व बाबी आपल्याला सरावाने माहीत होतील. तेव्हा तुम्ही नियमित सराव करणं गरजेचं आहे. पहा, खूप छान या ठिकाणी ग्रेडेशन आपल्याला झालेलं दिसून येईल. प्रत्येक रंगामध्ये आपल्याला फरक जाणवत आहे. रंगामध्ये फरक होणं गरजेचं आहे, नसता बरेचसे विद्यार्थी ग्रेडेशन करत असताना दोन्ही रंग सारखेच घेतात, त्यामुळे आपल्याला दोन्ही रंगामध्ये फरक जाणवत नाही. तर ग्रेडेशन करत असताना या बाबीसुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, रंगकाम करत असताना डिझाईनमध्ये समतोल आपल्याला दिसून आला पाहिजे. पहा, खालच्या भागामध्ये जो डार्क ग्रे रंग दिला होता तोच मी वरील भागामध्ये दिल्यामुळे डिझाईनमध्ये समतोल आपल्याला दिसून येईल. म्हणजे लक्ष जे आहे आपलं ते सगळीकडे जाण्यास अशा प्रकारे समतोल राखल्यामुळे मदत होत असते. वरील प्रमाणेच याही ठिकाणी ग्रेडेशन करायचं आहे.
डावीकडील फुलामध्ये पॉइंटेड ब्रशने रंग भरण्यापेक्षा मी फ्लॅट ब्रशच्या सहाय्याने सुरुवातीला ब्ल्यू रंग देत आहे. हा निळा रंग प्लेन बसण्यासाठी चपटा ब्रश म्हणजेच फ्लॅट ब्रशचा वापर करत आहे. हिरवा आणि निळा हे दोन रंग एकत्र करून मोरपंखी रंग तयार केलेला आहे. तो काही ठिकाणी दिल्यानंतर त्या रंगामध्ये पिवळा रंग मिक्स करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी सुद्धा लाईट टू डार्क रंगसंगतीचं ग्रेडेशन दिसेल. त्यानंतर वरील भागामध्ये लाईट पिवळा आणि पिवळा अशा प्रकारे कॉम्बिनेशन करायचं आहे, जेणेकरून ही जी डिझाईन आहे ही अधिकाधिक सुंदर होईल. उभ्या लयदार रेषा आहेत, त्यामध्ये लाईट निळा रंग, त्यानंतर डार्क निळा रंग द्यायचा आहे. डावीकडील प्लेन निळ्या रंगावरती ऑक्सफर्ड ब्ल्यू हा रंग घेऊन त्या ठिकाणी मी टेक्स्चर देण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या ठिकाणी कोणतंही टेक्स्चर देऊ शकता. मी या ठिकाणी अशा प्रकारे छोटे छोटे त्रिकोणी आकार घेत आहे. टेक्स्चरमध्ये आपल्याला अर्धे वर्तुळ, वर्तुळ, त्रिकोण, चौरस किंवा स्प्रे सुद्धा आपण त्या ठिकाणी करू शकतो.
आणि वरील भागामध्ये स्टिपलिंग या तंत्राचा वापर करत आहे. स्टिपलिंग म्हणजेच ठिपके देणे. हे ठिपके काही ठिकाणी जवळजवळ अंतरावरती तर काही ठिकाणी विरळ द्यायचे. असे केल्याने रंगामध्ये डार्क टू लाईट रंगांची मिक्सिंग झाल्याचा भास निर्माण करता येऊ शकतो. आता लाल आणि पांढरा रंग मिक्स करून गुलाबी रंग तयार केलेला आहे आणि या फुलदाणीच्या हा जो निळा भाग आहे या भागावरती आपल्याला तीन अलंकारिक आकारांची फुलं काढायची आहेत. ही फुले काढल्यामुळे डिझाईनचं सौंदर्य वाढण्यास मदत होईल. अशा प्रकारे कोणत्याही डिझाईनचे रंगकाम करत असताना आपण आपल्या पद्धतीने आपल्या आवडीनुसार त्यामध्ये रंगांची मिक्सिंग, टेक्स्चर किंवा विविध तंत्रांचा, माध्यमांचा वापर करून आपण आकर्षक डिझाईन तयार करू शकतो. उजवीकडील पिवळ्या भागामध्ये पिवळा अधिक लाल नारंगी रंग तयार केलेला आहे आणि स्टिपलिंग तंत्राचा वापर मी या ठिकाणी करत आहे. तो भागही आपल्याला आकर्षक या ठिकाणी करता येईल. त्यानंतर खालील भागामध्ये डार्क मोरपंखी रंग मी घेतलेला आहे आणि अशा प्रकारे चेक्स चौरस मी या ठिकाणी ब्रशच्या सहाय्याने रेखाटलेले आहेत. या चेक्समुळे डिझाईनचं सौंदर्य वाढण्यास मदत होणार आहे. यानंतर जी गुलाबी फुले आहेत त्या फुलांमध्ये पांढऱ्या रंगाची ठिपके द्यायची आहेत. असे केल्याने फुलांचेही सौंदर्य वाढेल आणि एकूणच डिझाईन जी आहे ती अधिकाधिक सुंदर त्या ठिकाणी तयार करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा आपल्या आवडीनुसार आपल्या कल्पकतेने अशा प्रकारचं एखादं डिझाईन रेखाटून त्यामध्ये रंगकाम करण्याचा प्रयत्न करा. असे केल्याने तुमचा त्या ठिकाणी नक्कीच सराव होईल. पहा, ही डिझाईन किती सुंदर आणि आकर्षक दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.